भ्रष्टाचार आपल्याला म्हणजे लहान मित्र बैठकीचा अर्थ माहित नसेल म्हणजे मला सुद्धा काही माहिती कारण मी सुद्धा लहानच आहे पण बाबा बोलतात भ्रष्टाचार आपल्या देशाला देश नसेल लुटलं तेवढा ह्या भ्रष्टाचारांनी लुटले प्रत्येक सायनाच्या गोष्टीत गडबड गोंधळ भ्रष्टाचार घोटा ह्यांचे घोटाय करोड शंभर करोड हजार करोड हजारो करोड घोटाळेबाज घोटाई करून एवढा जेवढी आपली लोकसंख्या आहे आपल्या देशाचं नुकसान उचललंय जे आपल्या देशासाठी लढले ज्यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राण्यांची आवती दिली त्यांच्या डोक्यात दिवसाचं एकच गोष्ट असेल माझा भारत स्वतंत्र कसा आहे आणि या घोट्या बाजूंच्या डोक्यात दिवस एकच गोष्ट असेल आपल्या सतरोड भारताला लुटून कुपोषित कस केलं जाईल आणि हे सगळं ते आरामात करू शकतात कारण त्यांना माहित आहे भारतातील भोई भाबडी जनता गांधीजींच्या तीन माकड्यांप्रमाणे आहे ते काय आपल्या भ्रष्टाचारांबद्दल बोलणार नाहीत ऐकणार नाहीत आणि ना बघणार नाहीत कारण ते स्वतःच्या समस्यांमध्ये बुडालेले असतात बरेच लोक देशाला सामान्य जनतेला लुटून परदेशात सेटल होतात या भ्रष्टाचाराबद्दल बाबा थोड्या थोडे शिकवत असतात पण मला तर जास्त काही कळत नाही कारण मी तर लहानच आहे ना पण भ्रष्टाचार भारताला कमको असेल तर भ्रष्टाचार बघू नका ऐकू नका ब्रँड बद्दल बोलू नका असलं माकड बनून जगायला मला चालणार नाही ना माझ्यासाठी राष्ट्रप्रथम राष्ट्र सर्वोत्तम मी या व्यवस्थेविरुद्ध विरुद्ध नक्की लढेल धन्यवाद माफ करा मी तुम्हाला सुरुवातीला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या नाही सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा जय जवान जय जे किसान जय हिंद जय जे महाराष्ट्र बोला भारत